नमस्कार, मी कुमारी अक्षरा सुंदरराव काळे, इयत्ता 10वी वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव PM Shri जी प प्रशाला एरंडेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आज मी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स संधी की धोका या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. प्रथमतः कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे एखाद्या माणसाच्या बुद्धिमत्तेची शिकण्याची क्षमता एखाद्या मशीनमध्ये असणे म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता होय. 1956 साली जॉन मॅककार्थी यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचा शोध लावला. ज्याप्रमाणे नाण्याला दोन बाजू असतात, त्याचप्रमाणे कृत्रिम बुद्धिमत्तेचं सुद्धा आहे. जसे शहरीकरण आणि औद्योगिकरण वाढत गेले, त्याचप्रमाणे कृत्रिम बुद्धिमत्तेचा देखील विकास होत गेला. सध्याच्या काळामध्ये खूप कंपन्या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने स्वतःचं नाव जगाच्या पाठीवर करत आहेत. तसेच आज आपल्या भारतासारख्या देशामध्ये बेरोजगारीचे ग्राफ कमी करण्यामागे कृत्रिम बुद्धिमत्तेचा खूप मोलाचा वाटा आहे. माहिती हॅक न होऊ देणे, माहिती साठवून ठेवणे यासारख्या बऱ्याच आणि विविध गोष्टींसाठी आपल्याला मात्र कृत्रिम बुद्धिमत्तेवर अवलंबून राहावं लागतं. परंतु आपण जर दुसऱ्या बाजूने विचार केला असता तर आपल्याला असे कळून चुकते की कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे आपली पारंपरिक शिक्षण पद्धती गमावत चाललेली आहे. म्हणजे कसं, तर AIमुळे AIचे जे चांगले फायदे असतात तसेच त्याचा गैरवापर देखील होतो. चांगले फायदेसुद्धा नसतात. याचा परिणाम म्हणून आपली जी नवीन पिढी येत आहे, युवक, त्यावरती दिसून येत आहे. तसेच AI हे एक महत्त्वाचे तंत्रज्ञान असून त्याचे फायदे आणि तोटे दोन्ही देखील आहेत. AI हे महत्त्वाचे तंत्रज्ञान आहे, तसेच मानवी जीवनात ते नवीन नवीन बदल घडवून आणत आहे, ज्याचे काही जण संधी करून घेत आहेत तर काही जण त्यांना धोकादायक मानत आहेत. तसेच कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AIचे फायदे कोणकोणते? उदाहरणार्थ, कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढते. नंतर नवीन शोध विकास लागते. म्हणजे कसं, तर AIमुळे नवीन औषधींचे शोध लागणे, नवीन तंत्रज्ञान आणि वैज्ञानिक शोधामध्ये AIचा वापर करणे. तसंच आरोग्यसेवा म्हणजे काय, तर AIमुळे रोगांवरती जे निदान, रोगाचे निदान करणे, रोगांवरती उपचार करणे, रुग्णांची काळजी घेणे यासारख्या बऱ्याच गोष्टींसाठी. तसंच शिक्षण क्षेत्रात सुद्धा प्रगती होते. तर कशी होते? AI आधारित शिक्षण प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांना वैयक्तिकृत शिक्षण अनुभवता येते. तसंच पाचवा आणि शेवटचा म्हणजे सुरक्षा आणि संरक्षण. तर कसं, तर AIमुळे ज्यांनी गुन्हे केलेत अशा गुन्हेगारांना पकडण्यासाठी, तसेच वाहतूक व्यवस्था म्हणजेच वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी, अशा विविध गोष्टींसाठी आपल्याला कृत्रिम बुद्धिमत्तेवर अवलंबून राहावं लागतं. तसंच कृत्रिम बुद्धिमत्तेचे तोटे देखील आहेत. तर तोटे कोणकोणते? पहिला, नोकऱ्या जाण्याची भीती. म्हणजे काय, तर AI स्वयंचलित प्रणालीमुळे काही लोकांच्या नोकऱ्या जाण्याची भीती असू शकते. तसंच दुसरा आहे भेदभाव आणि अन्याय. AI अल्गोरिदममध्ये मानवी पूर्वाग्रह असू शकतो, ज्यामुळे AI आधारित निर्णय अन्यायकारक ठरू शकतात. तसेच नैतिक चिंता. नैतिक चिंता म्हणजे काय, तर AIच्या विकासासोबतच आपली नैतिक चिंता देखील वाढत जात आहे. म्हणजे AI बरोबर गोपनीयता धोक्यात येऊ शकते. तसेच शेवटचा आणि महत्त्वाचा म्हणजे आपली मानवी कौशल्य कमी होत आहे. म्हणजे काय, तर AIच्या अतिवापरामुळे आपली मानवी कौशल्य कमी होण्याची भीती आहे. तर तसेच समस्या सोडवणे, सर्जनशीलता यासारख्या विविध गोष्टींसाठी आपण मात्र मानवी कौशल्य कमी करत आहोत. तसेच या सर्व बाबींवरती निष्कर्ष काय निघू शकतो, तर AI हे एक सर्वात महत्त्वाचे आणि उत्कृष्ट तंत्रज्ञान आहे, ज्याचे मानवी जीवनात फायदे मानवी जीवन सुधारण्यासाठी आणि विकसित करण्यासाठी केला जाऊ शकतो. तसेच हे मानवी जीवनात AIचा योग्य वापर करण्यासाठी त्यावरती जे AIचा वापरासोबत येणारे धोके आहे यावर नियंत्रण ठेवणे, तसेच लक्ष देणे यासारख्या बऱ्याच बाबींवर आपल्याला लक्ष देणे लागते. तसेच AIचा योग्य वापर आणि नैतिक विचार करून आपण AIला एक नवीन वरदान देखील बनवू शकतो. मात्र आपण या AIवर जर दुर्लक्ष केले आणि काळजी नाही घेतली या AIचं कसं वापरायचं ते, तर हे AI हे एक अभिशाप देखील ठरू शकतो. मी तुम्हाला जाता जाता इतकंच सांगू इच्छिते की कोणती गोष्ट संधी की धोका हे त्या गोष्टीवर अवलंबून नसून त्या गोष्टीचा आपण किती प्रमाणात वापर करतो ह्यावर अवलंबून असते. इतके बोलून मी माझे मनोगत थांबवते. धन्यवाद.